नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, Ajitrao Ghorpade विद्यालय. तिथं वाचन संस्कृती वाढवण्यासाठी काय काय प्रयत्न सुरू आहेत यावर.
हो.
आपल्याकडे शाळेच्याच एका सादरीकरणाची माहिती आहे. म्हणजे त्यांनी फक्त अभ्यास नाही तर वाचनाची आवड कशी वाढवली हे पाहूया.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वाचन आवश्यक आहेच.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे या शाळेने कुठल्या सरकारी आदेशाची वाट नाही पाहिली, स्वतःहून पुढाकार घेतला.
हो.
त्यांचे मुख्याध्यापक श्री डी एन पाटील, त्यांची दूरदृष्टी दिसते यात. शासनाचा तो दोन हजार चोवीसचा निर्णय आला ना, त्याच्या आधीपासूनच त्यांचं काम सुरू होतं.
अगदी.
आणि मग शासनाची जी महावाचन चळवळ सुरू झाली दोन हजार चोवीसमध्ये, त्यात पण त्यांनी भाग घेतला.
हो, आणि गंमत म्हणजे फक्त पुस्तकं वाचायची नव्हती, विद्यार्थ्यांनी त्याचे सारांश लिहिले आणि म, व्हिडिओ, ऑडिओ क्लिप्स पण बनवल्या.
अच्छा.
हो हो आणि त्या महावाचनोत्सव डॉट ओ आर जी पोर्टलवर अपलोड पण केल्या. पाचवी ते दहावीसाठी वेगवेगळी पुस्तकं होती, वयोगटाप्रमाणे.
म्हणजे बघा, हे फक्त वाचन नाहीये.
नाही.
यात आकलन आलं, मग त्याचं संश्लेषण म्हणजे सारांश लिहिणं, आणि मग डिजिटल साक्षरता पण, व्हिडिओ ऑडिओ तयार करणं, हे आजच्या काळात खूप महत्वाचं आहे.
हो ना, आणि त्यामुळेच असेल कदाचित विद्यार्थ्यांचा सहभाग प्रचंड वाढला.
किती? म्हणजे सुरुवातीला किती होते?
सुरुवातीला साधारण एक्क्याऐंशी विद्यार्थी होते म्हणे, पण नंतर ही संख्या वाढून सहाशे त्र्याण्णव झाली.
अरे वा, खूपच छान.
हो, आणि मग शाळा स्तरावर निवड करून तालुका स्तरावर पाठवलं. आणि गंमत म्हणजे शाळेच्या अर्पिता कांबळेला तालुका स्तरावर पहिलं बक्षीस मिळालं.
मस्तच. ही खूप म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे शाळेसाठी.
हो, नक्कीच.
आणि हा जो सहभाग वाढला ना, एक्क्याऐंशीवरून जवळपास सातशे, हेच दाखवतं की उपक्रम किती यशस्वी झाला आणि मुलांना तो किती आवडला. अर्पितासारख्या मुलांचं कौतुक झालं की इतरांना पण प्रेरणा मिळते.
अगदी बरोबर. याशिवाय त्यांच्याकडे एक ग्रंथालय आहे आणि ते पण खूप सुसज्ज.
अच्छा, किती पुस्तकं आहेत साधारण?
चार हजार पाचशेपेक्षा जास्त पुस्तकं. कथा, कादंबऱ्या, बोधकथा, आत्मचरित्र, प्रवासवर्णनं, कविता संग्रह, सगळं काही आहे.
वाव.
आणि त्याचा वापर फक्त विद्यार्थी नाही तर पालक आणि शिक्षक पण करतात.
हे महत्वाचं आहे.
नुकतंच एक पुस्तक प्रदर्शन भरवलं होतं शाळेत आणि मुलं इतक्या उत्सुकतेने पुस्तकं बघत होती, हाताळत होती, आवडलेल्या पुस्तकांची नावं लिहून घेत होती.
हो.
ते बघायला खूप छान वाटत होतं.
खरंय, आजकाल सगळं डिजिटल झालंय, तरीसुद्धा अशा भौतिक ग्रंथालयाचं महत्त्व आहेच. आणि तुम्ही म्हणालात तसं पालक आणि शिक्षक पण येत आहेत.
हो.
यामुळे ना एक सामुदायिक वाचन संस्कृती तयार होते. म्हणजे फक्त शाळेपुरतं नाही राहत ते, घरात पण वातावरण तयार होतं.
बरोबर.
आता हे ऐकून एक विचार आला मनात, की पुस्तकं सहज उपलब्ध असणं आणि मुलांना स्वतःच्या आवडीचं पुस्तक निवडायला मिळणं, याचा किती सकारात्मक परिणाम होत असेल त्यांच्या वाचनाच्या सवयीवर, नाही का?
नक्कीच, स्वातंत्र्य महत्वाचं आहे. आणि अजून पण उपक्रम आहेत त्यांचे.
अच्छा, कोणते?
एक आहे गोष्टीचा शनिवार. म्हणजे नावाप्रमाणे गोष्टी तर आहेतच, पण नुसत्या गोष्टी नाही. बालगीत, कथाकथन, नृत्य असं सगळं असतं.
धमाल असेल एकदम.
हो, आणि पाचवी ते नववीचे विद्यार्थी तर टीव्हीवर गोष्टी बघून त्यावर टिप्पणं पण काढतात म्हणे. म्हणजे फक्त ऐकणं नाही, तर आकलन आणि नोंद करणं.
याचा पण सराव होतो, बरोबर. आणि यातून मुलांचा आत्मविश्वास वाढतो, स्वतःला व्यक्त करायला शिकतात ते.
हो, आणि अजून एक आहे आनंदाचा तास. डी ई आर आर म्हणतात त्याला, ड्रॉप एव्हरीथिंग अँड रीड.
ओहो, हे काय आहे?
म्हणजे एका ठराविक वेळी शाळेतले सगळेजण, विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी सुद्धा आपापलं पुस्तक काढून शांतपणे वाचतात.
सगळे एकत्र?
हो, सगळे एकत्र. आणि मग नंतर काही जण आपले अनुभव सांगतात की काय वाचलं, कसं वाटलं वगैरे.
मुस्त कल्पना आहे ही.
याशिवाय निबंध स्पर्धा झाली होती नुकतीच, अठ्ठावीस जानेवारीला, छत्रपती शिवाजी महाराजांवर. हस्तलिखित निबंध होते ते.
पारंपरिक पद्धत पण जपली आहे म्हणजे.
हो, आणि अजून एक Read India Celebration, R I C. हा एक जा.